नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABC एज्युकेशनच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आशिष भाकरे आपले स्वागत करतो. क्लोज टेस्ट नावाचा एक प्रकार असतो जो इंग्लिशमध्येही आहे आणि मराठीमध्येही आहे IBPSच्या. आता बघा, एक पॅराग्राफ असतो. ॲक्च्युली हा कॉम्प्रिहेन्शनचाच एक भाग आहे. हा इथून सुरू झाला पॅराग्राफ, हा इथे संपला. ठीक आहे, हा पॅराग्राफ इथे संपला. आता तुम्ही पाहत असाल की यामध्ये 5 ऑप्शन्स आहेत, रिकामी जागा आहे. एक ए नावाची, ही बी नावाची, ही सी नावाची, ही डी आणि ही ई. तर यामध्ये या पर्यायांपैकी कोणतं उत्तर पाहिजे ते आपल्याला लावायचं आहे. ठीक आहे, मग आता हा अनसीन पॅसेज आहे. ॲक्च्युली तुम्ही काही कुठे वाचला नाही. जसं आपण शाळेमध्ये शिकतो तेव्हा शाळेमधल्या प्रकरणातलं एक रिकामी जागा येते. इथे अनसीन आहे, हे सीन नाही आहे, अनसीन आहे. ठीक आहे, आणि म्हणून मग आपल्या मराठीचा एक सेन्स असतो, तो लावायचा असतो या ठिकाणी. आणि मग या 5 ऑप्शन्सपैकी तुम्हाला इथे शब्द लावायचे आहेत. ठीक आहे ना, मग यासाठी आपलं वाचन चांगलं असलं पाहिजे. ज्याचं वाचन चांगलं दांडगं त्याला बरोबर समजते. ठीक आहे, ज्याचं वाचन कमजोर असेल त्याला हे 5 मार्क्स मिळणार नाही. बघा, याचा सराव तुमचा चांगला चांगला होईल या <clears throat> पुस्तक या कोर्समध्ये. मराठीचा कोर्स आहे आणि टेस्ट सिरीज आहे, इंग्लिशचाही कोर्स आणि टेस्ट सिरीज आहे. इथे ई बुकसुद्धा आहे या प्ले स्टोअरला. प्ले स्टोअरला ॲप आहे ABC education, ते इन्स्टॉल करायचं. तुम्हाला ई बुक पण वाचता येते, बुक्स तुम्हाला घरपोचसुद्धा मागवता येते आणि कोर्सेससुद्धा घेता येतात. ठीक आहे ना. तर आता बघा, इथे आपल्याला वाचायचं आहे, महाराष्ट्रात गेल्या आठवड्यात आरक्षण घेण्यासाठी अथवा वाचवण्यासाठी झालेली उपोषणे आणि त्याभोवतीचे काय गाजत असताना याच विषयाच्या संबंधित अशी घडामोड बिहारमध्ये गेल्या गुरुवारी घडली. तिकडे कोणाचे लक्ष गेले नाही किंवा दुर्लक्ष करण्यात सारे यशस्वी झाले. सामाजिक शैक्षणिक मागासवर्गाच्या आरक्षणाची मर्यादा कोणत्याही परिस्थितीत 50%हून जास्त असता कामा नये. हा 1992 पासून आजतागायतच्या न्यायालयीन निकालांचा शिरस्ता बिहारमध्येही कायम राहील असे पाटणा उच्च न्यायालयाने बजावले. आता या ठिकाणी काय लागेल, <clears throat> आरक्षण वाचवणे आणि आरक्षण घेणे यांचं काय चालू आहे महाराष्ट्रात बघा. तर यांचं राजकारण चालू आहे का, यांचं नामकरण चालू आहे का, यांचं विनाकारण चालू आहे का, प्रत्ययकरण चालू आहे का, की जगजाहीर चालू आहे? ऑफकोर्स या सगळ्या गोष्टींभोवती राजकारण फिरत आहे आणि म्हणून या तुमच्या ऑप्शनमध्ये इथे राजकारण, राजकारण. आता हे केव्हा समजते आपल्याला, जेव्हा आपलं वाचन चांगलं असते तेव्हा. आणि इथे 5 मार्क्स आहेत, याला क्लोज टेस्ट म्हणतात. ठीक आहे ना, याला 5 पैकी 5ही मार्क्स आपल्याला मिळालेच पाहिजे, सोडायचेच नसते.
असंच एक पॅराजम्बल सुद्धा आहे, त्या ठिकाणी 6 वाक्य असतात किंवा 5 वाक्य असतात, आपल्याला ते एक्सोय लावायचे असते. ठीक आहे ना. त्याच्यासाठी आपलं वाचन चांगलं असलं पाहिजे. आणि एक असते पूर्ण पारंपरिक पॅसेज आणि त्याच्यावर 5 प्रश्न, म्हणजेच हे क्लोज टेस्ट, एक पॅराजम्बल्स आणि उतारे, हे 3 भाग असतात कॉम्प्रिहेन्शनचे. आपण म्हणतो ना, जेव्हा आपल्याला मराठी आणि इंग्लिशचा सिलेबस विचारला जातो तेव्हा एकतर व्याकरण, शब्दार्थ आणि आकलन, म्हणजेच याला आपण इंग्लिशमध्ये कॉम्प्रिहेन्शन म्हणतो. तर कॉम्प्रिहेन्शनचे हे 3 भाग आहेत. ओके, आता व्याकरण यामध्ये IBPS मध्ये व्याकरण फार नाही विचारले जात. IBPSचा भर असतो या आकलनावर, म्हणजेच कॉम्प्रिहेन्शनवर. व्याकरणापुरतं एखादं लिंगवचन किंवा एखादा काळ, हे 2-3 टॉपिक्सवर 2 किंवा 3 प्रश्न आले तर आले. जास्तीत जास्त प्रश्न ते आकलन म्हणजेच कॉम्प्रिहेन्शनवर टाकतात आणि शब्दार्थांवर टाकतात. आणि म्हणून शब्दार्थांवर भर द्या, अवश्य भर द्या. ठीक आहे ना. आणि कॉम्प्रिहेन्शनवर तुम्हाला द्यावाच लागेल. ठीक आहे. MPSCच्या एक्झाम देत असाल, राज्यसेवा असो की कंबाईन, त्यामध्ये तुम्हाला व्याकरण थेट आहे, थेट विचारलं गेलेलं आहे व्याकरण, त्यामध्ये शब्दार्थ पण आहे आणि कॉम्प्रिहेन्शन पण आहे. परंतु कॉम्प्रिहेन्शनला फक्त 5च मार्क्स आहेत किंवा जास्तीत जास्त 10 मार्क्स येतात. परंतु IBPS पॅटर्नमध्ये ते IBPSवाले काय करतात, बँकिंगचा पॅटर्न इथे फॉलो करतात. बँकिंगचीच मिरर इमेज इकडे आहे मराठी आणि इंग्लिशमध्ये, आणि म्हणून तुम्हाला कॉम्प्रिहेन्शन जास्त भर द्यायचा आहे. इथे राजकारण येणार. आता इथे बघा, <clears throat> इथून आपण सुरुवात करू. हा 1992 पासून आजतागायतच्या न्यायालयीन निकालांचा शिरस्ता बिहारमध्येही कायम राहील असे पाटणा उच्च न्यायालयाने बजावले. ओके. तेथील वाढीव आरक्षण रिकामी जागा ठरले. यापूर्वी महाराष्ट्राची वाढीव आरक्षणाची मागणी नाकारताना सर्वोच्च न्यायालयाने हेच सुनावले होते. तरीही बिहारचा निकाल नेहमीचाच म्हणून सोडून देता येणार नाही. आता तुमचं वाचन चांगलं असेल, एक सेन्स बिल्डअप झालेला असेल तर पटापट पटापट उत्तर देता येईल. मग इथे काय लागेल, आरक्षण कसे ठरले, तर आरक्षण सांगा गठीत ठरले का, व्यर्थ ठरले, निशब्द ठरले, बेकायदा ठरले की संदर्भित ठरले? तर सरळ सरळ आहे, गठीत, व्यर्थ किंवा निषिद्धचा विषयच नाही, बेकायदा ठरले म्हणजे 50% वर आरक्षण देता येत नाही, हा शिरस्ताच आहे. तुम्ही राज्य सरकारने देऊन जरी टाकलं तरी ते मग न्यायालयात टिकत नाही. ठीक आहे ना. आणि म्हणून या ठिकाणी काय लागेल, उत्तरामध्ये काय येणार, इथं राजकारण येईल, आरक्षण बेकायदा, बेकायदा ठरले, कारण 50% वरची अटच नाहीये. ठीक आहे, असा अर्थ. आता हे जाऊ द्या, दुसरा म्हणजे हाच पॅराग्राफ इथे सी उत्तर काय येणार इथं, उलट तो आरक्षणाबाबतच्या राजकीय काय, राजकीय नावावरही, राजकीय नावावरही परिणाम करणारा आहे, राजकीय नावावरही परिणाम करणारा आहे, राजकीय शब्दावरही परिणाम करणारा आहे, राजकीय प्रमाणावरही परिणाम करणार आहे, राजकीय भूमिकेवरही परिणाम करणार आहे की राजकीय कामावरही परिणाम करणार आहे. तर राजकीय भूमिका आपण घेत असतो. सगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या राजकीय भूमिका असते. कोणी सोयीनुसार घेतात, कोणाचे कोणाचे विचारधारा पक्क्या असते, तर कोणी इकडून तिकडे इकडून तिकडून इकडे उड्या मारत असतात. तर त्या भूमिका महत्त्वाच्या आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला भूमिका शब्द वापरायचा आहे. उलट तो आरक्षणाबाबतच्या राजकीय भूमिकेवर परिणाम करणारा आहे. ओके. बिहार राज्याने गेल्या वर्षी जात गणना केली. या आकड्यांच्या आधारे बिहारने आरक्षण मर्यादा 65 पर्यंत वाढवली होती. हा निर्णय घटनाविरोधी ठरवताना पाटणा उच्च न्यायालयाने जातीच्या लोकसंख्येचे प्रमाण हा आरक्षणाचा काय होऊ शकत नाही, कारण होऊ शकत नाही, प्रभाव होऊ शकत नाही, निकष होऊ शकत नाही, पुरावा होऊ शकत नाही की सहन होऊ शकत नाही. तर सहन तर शब्द बसणार नाही. एकतर निकष होईल किंवा पुरावा होईल. तर पुरावा आपण देत असतो, पण इथे आरक्षण मागायचं आहे, इथे न्यायालय आरक्षण तुमचं चुकून राहिले, मग तो आपण निकष म्हणू शकतो. या ठिकाणी बघा फरक कसा असतो. हा म्हणजे उच्च न्यायालयाने जातीच्या लोकसंख्येचे प्रमाण म्हणजे समजा एका जातीचे लोक इतके टक्के असेल तर मग तितके टक्के आरक्षण बुवा, हे जे प्रमाण आहे म्हणजेच पटना उच्च न्यायालयाने जातीच्या लोकसंख्येचे प्रमाण हा आरक्षणाचा निकष होऊ शकत नाही. निकष निकष तर या ठिकाणी आपल्याला पुरावा वाटू शकते, पण पुरावा सादर करत असतो, निकष दाखवत असतो की बा हे निकष आहे, हे निकष देत असतो आपण, ठीक आहे ना. निकष असते तर निकष इथे बरोबर आहे, 4 नंबरचा निकष बरोबर आहे, ठीक आहे ना. आता निकष होऊ शकत नाही असा दंडकी घालून दिला, तो महत्वाचा कारण त्याचा परिणाम पुढल्या वाटचालीवर होणार. हक्क ही काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणुकीपूर्ण घोषणा केली होती. काँग्रेसच्या जाहीरनाम्यातही तिचे काय होते, काय दिसले? काँग्रेसच्या जाहीरनामा तिचे काय दिसले? स्वरूप दिसले का, रूप दिसले का, नक्षत्र दिसले का, चांदण दिसले का, प्रतिबिंब दिसले? तर प्रतिबिंब दिसले. जेव्हा आपण पाहतो आरशात तेव्हा प्रतिबिंब दिसते. मग एखादा जाहीरनामा केला तर या गोष्टीचे प्रतिबिंब उमटले, प्रतिबिंब दिसले असं म्हणत असतो आपण. हे शब्द आहे, हे शब्द खास शब्द असतात. ते साहित्यिक माणूस असेल, साहित्यिक सेन्स असेल किंवा प्रॅक्टिस ज्याने जास्त केली असेल तो विद्यार्थी अशी उत्तरं सहज देऊ शकतो. इथेही गडबड होतेच, कारण तिकडे ऑप्शन्स असतात ना, ते जवळपास सारखे ऑप्शन्स असतात, त्या सारख्यांमधून आपल्याला एकच निवडायचा असतो, ठीक आहे. आणि म्हणून तुमचं वाचन चांगलं असेल तर हे तुम्हाला क्लोज टेस्ट येणार. याला म्हटलं ते क्लोज टेस्ट, हे 5 मार्कांना असते, कंपल्सरी असते हे क्लोज टेस्ट, ठीक आहे ना. चलो आता दुसरा प्रश्न बघा, पूर्व भागात पहाटे झालेल्या, आता हा भरपूर आहे आपल्याकडे, भरपूर सराव होईल. एक ॲपवरच एक ते हे आहे, म्हणजे काय त्याला म्हणतो आपण, क्वेश्चन बँक आहे मराठीची, त्यामध्ये तब्बल 2000 प्रश्न आपण ठेवलेले आहे. 2000 प्रश्न, आतापर्यंत 1400 वगैरे प्रश्न आलेले आहेत त्यामध्ये. ठीक आहे ना, 2000 होईलच काही दिवसांमध्येच. तर इतक्या प्रश्नांचा सराव आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्ही तोही कोर्स घेऊ शकता. पूर्व भागात पहाटे झालेल्या 6.1 रिश्टर स्केल तीव्रतेच्या मोठ्या भूकंपाच्या धक्क्यामुळे 1000 जण रिकामी जागा पडले. काय पडले? भूकंप आला तर मग काय पडणार? मृत्युमुखी पडणार आहे. हा ऑप्शन आहे का बघू आपण. रस्त्यावर पडले, दरीत पडले, जमिनीवर पडले, छतावर पडले की मृत्युमुखी पडले? ऑफकोर्स आपलं वाचन चांगलं असेल तर आपण बऱ्याचदा बघतो पेपर वाचताना, इतके लोक मृत्युमुखी पडले, इतके जण मृत्युमुखी पडले, तर मृत्युमुखी पडले हा शब्द बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर तर सुमारे 1500वर जखमी झाले आहेत. अफगाणिस्तानच्या बख्तर या अधिकृत संस्थेने ही माहिती दिली. भूकंपग्रस्तासाठी मदत व बचाव कार्य सुरू असले तरी त्यात येत आहे. काय येत आहे? बचाव कार्य सुरू आहे तरी त्यात गद्दे येत आहे, अडथळे येत आहे, सोज्वल्ल येत आहे, संधी येत आहे की पाहुणे येत आहे? ऑफकोर्स इथे अडथळे एकच ऑप्शन स्ट्रॉंग वाटतो, बाकीचे काही असे हलके वाटतात. ठीक आहे ना, आणि म्हणून अडथळे येत आहे, अडथळे येत आहे. भूकंपग्रस्त ग्रामीण भाग प्रामुख्याने डोंगराळ असल्याने या रिकामी जागा येत आहेत. पुन्हा या काय, या पायरी, योजना, नियोजन, अडचणी, व्हेकल, अडचणी, अडथळे, अडचणी, ते एकच अडचणीच येणार या ठिकाणी. अडथळे, अडचणी ते एकाच जातीच्या गोष्ट शब्द आहे आणि म्हणून इथे अडचणी येत आहे, अडचणी येत आहे. त्यामुळे मृतांची संख्या वाढविण्याची भीती व्यक्त होत आहे, वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. गेल्या 2 दशकांतील अफगाणिस्तानमध्ये आलेला हा सर्वात मोठा भूकंप आहे. आता सर्वात मोठा असेल, सर्वात भयंकर असेल, बघू आपण कोणता ऑप्शन आहे. सर्वात घातक, सर्वात घातक, सर्वात अवाढव्य, सर्वात दुष्काळ तर होणार नाही, सर्वात विनाशकारी होऊ शकतोय. आश्चर्यकारक, तो भूकंप तर आश्चर्यकारक असतेच, पण आश्चर्यकारकपेक्षाही तो घातक असतो, तो अवाढव्य असतो, तो विनाशकारी असतो, तो दुष्काळ नसतो किंवा आश्चर्यचकित करणारा नसतो. आता या ठिकाणी घातक, अवाढव्य किंवा विनाशकारी होऊ शकते, पण घातक तर असतोच, घातक तर असतोच. सर्वात अवाढव्य कसं म्हणू शकतो आपण? अवाढव्य म्हणजेच तो सर्वात मोठा असतो, म्हणजे अवाढव्याच्या आधी सर्वात येणार नाही, तो सर्वात विनाशकारी असतो. मग असं आपल्याला शब्दांचे खेळ करायचे असतात या क्लोज टेस्टमध्ये. ठीक आहे ना, हे समजलं पाहिजे आपल्याला. तर तो सर्वात विनाशकारी असतो, यावर लक्ष द्या.
2 दशकांतील अफगाणिस्तानमध्ये आलेला हा सर्वात विनाशकारी भूकंप आहे. ओके, पाकिस्तानच्या अनेक भागांना 6.1 तीव्रतेच्या भूकंपाचा धक्का बसला, ज्यात खैबर पख्तूनख्वा प्रांतात एक मृत्यू झाला. स्थानिक प्रसारमाध्यमांनाही ही माहिती दिली. स्थानिक वेळेनुसार रात्री उशिरा 1:54 भूकंप झाला. इस्लामाबाद, लाहोर तसेच पंजाब आणि खैबर इतर भागात भूकंपाचे धक्के रिकामी जागा. काय भूकंपाचे धक्के मिळाले, जाणवले, आले, जाणवले, जाणवले होईल, हादरले पण नाही, थरथरले किंवा धरले पण नाही. तर काही शब्द असतात की हे शब्द लागतातच, ह्याच शब्द होऊ शकतो असं आपल्याला सहज वाटते. एका क्षणात जर वाटतं की बा हा शब्द होऊ शकते तर त्यावर कॉन्सन्ट्रेट करायचं आणि ऑप्शन्स आपल्याला कापता येते. आले तर होणारच नाही, धरले होणारच नाही, मग थरथरले होईल का की जाणवले होईल, धक्के जाणवले, ठीक आहे ना, अशा पद्धतीचं. हा धक्के हादरले होईल का? नाही. गाव हादरले, शहर हादरले, देश हादरला, परंतु धक्के जाणवले. ठीक आहे, अशा गोष्टी असतात. या गोष्टी तुम्हाला संपूर्ण शिकायच्या असेल तर आपले कोर्सेस आहेत, ABC education ॲप्लिकेशनवर कोर्सेस आहेत, ॲपची लिंक वगैरे खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनला. ठीक आहे, आणि तुम्हाला त्या कोर्सेसमधून भरपूर गोष्टी समजेल. त्या ठिकाणी मी भरपूर गोष्टी शिकवलेल्या आहे. जवळपास एक 22, 23 किंवा 25 चॅप्टर्स असतात आपल्या मराठीमध्ये. ते IBPS देत नाही तुम्हाला की बा हां हे चॅप्टर्स करून ठेवा, नाही. ते काय देतील तुम्हाला व्याकरण, कॉम्प्रिहेन्शन आणि शब्दार्थ. मग तुम्ही करत बसा. शब्दार्थ कोणते तुम्ही करत बसा, कॉम्प्रिहेन्शन कोणते तुम्ही करत बसा, व्याकरण कोणतं तर ते लिंगवचन फक्त, काळ वगैरे, ठीक आहे, बाकी काही येत नाही. म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला करणं आवश्यक आहे. एक मार्क जरी तुम्हाला मिळाला ना, एक मार्क कमी मिळाला ना, आणि जर एका मार्काने पोस्ट राहून गेली तर त्या एका मार्काचं शल्य आपल्याला आयुष्यभर भोगावं लागतं. आणि म्हणून एकाही मार्काची रिस्क घेऊ नका. मान्य आहे तुम्हाला 25 पैकी 20 मिळत असेल तर 25 पैकी 25 कसे मिळेल ते बघा. ठीक आहे, 10 पैकी तुम्हाला 7 मिळते माहीत आहे, पण 10 पैकी 10 कसे मिळते ते बघा. ठीक आहे, आणि म्हणून चांगल्या प्रॉपर शिक्षकाचा गायडन्स घ्या. ठीक आहे, काही अडचण असल्यास तुम्ही थेट कॉन्टॅक्ट करू शकता, मॅसेज टाका व्हॉट्सअपला, आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय तेही सांगून द्या कमेंटवर. ठीक आहे, आणि कोर्सेस घेतलेल्यांना फायदा तर निश्चित होतोच, प्रश्नच नाही आहे. ठीक आहे, काही अडचणी असेल तर तुम्ही ऑफिसच्या नंबरवर फोन लावू शकता.
मला हा कोर्स वगैरे घ्यायचा आहे, मला काही अडचण येऊन राहिली तर तुम्ही ऑफिसवाल्यांसोबत बोलू शकता. ठीक आहे. अनिवार्यच असेल एकदम तर मला एखादा प्रश्न विचारायचा असेल तर मग तुम्ही थेट माझ्यासोबत बोलू शकता, व्हॉट्सअपला मेसेज टाकू शकता. ठीक आहे, thank you. अमरावतीमध्ये मी अवेलेबल आहेच ॲक्च्युली. आणि हो, MPSCच्या इंग्लिशची नवीन बॅच सुरू होत आहे 28 तारखेला, 28 ऑगस्टला. राज्यसेवा झाली की लगेच 3 दिवसानंतर आपली बॅच होणार आहे सुरू. ती बॅच अमरावतीमध्ये ऑफलाईन असेल, त्याची 25 इतकी मर्यादा आहे ऑफलाईनची. आणि मग तुम्ही ऑनलाईन पण ती बॅच करू शकता लाईव्हमध्ये. ठीक आहे, फी सारखीच आहे, ऑनलाईन ऑफलाईन सारखीच फी आहे. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असा तुम्ही ती बॅच करू शकता. संध्याकाळी 6 ते 8ची बॅच आहे ती, तुम्ही तिथून डायरेक्ट करू शकता. अमरावतीवाले विद्यार्थी क्लासमध्ये डायरेक्ट येऊ शकतो. ठीक आहे, चलो, thank you.